आणि मला खूप असं छान वाटतंय, कारण की वन्स इन अ लाईफ असं मी हा आता एक्सपिरियन्स घेणार आहे. कदाचित आयुष्यात हे परत नाही, माझ्याकडून तर पॉसिबलच नाही आहे, पण तो एक्सपिरियन्स मी घेणार आहे. ते म्हणजे इथे चंद्रावरून आणलेला छोटासा दगडाचा पीस आहे. त्या दगडाच्या पीसला आपण हातसुद्धा लावू शकतो. चंद्रावरून आणलेला हा दगड. नमस्कार मंडळी, जय Maharashtra. Travel melodies of Balaji ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी बालाजी रंजना अधिकराव शिंदे स्वागत करतो तुमचं सर्वांचं एका नव्या शहरात एका नव्या व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे अमेरिकेतल्या फ्लोरिडा देशातल्या केनेडी स्पेस सेंटरमध्ये, जिथून NASA आणि SpaceXचे रॉकेट्स लॉन्च होतात. अंतराळाविषयी नेहमीच मला कुतूहल होतं आणि सायन्स हा माझा आवडीचा विषय आहे. एलियन्स एक्झिस्ट करतात की नाही, किंवा मग पृथ्वीसारखं मा मानव जीवन कुठल्या दुसऱ्या ग्रहावर आहे की नाही, ह्या अशा बऱ्याचशा गोष्टींचा मला प्रश्न पडतो. आणि आज इथे आलेलो आहे, आपण भरपूर फिरणार आहोत आतमध्ये. वेळेची नेहमीप्रमाणे कमतरता आहेच, पण तरी मी तुम्हाला जास्तीत जास्त गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आतमध्ये थ्री डी मूवीसुद्धा दाखवतात आणि जे अंतराळामध्ये गेलेले शटल्स किंवा रॉकेट्स आहेत ते सुद्धा आता म्युझियममध्ये आतमध्ये ठेवलेले आहेत. आणि हे बाकीचे इथे आठ आठ रॉकेट्स डिस्प्लेसाठी इथे त्यांनी आता ठेवलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. केनेडी स्पेस सेंटरमध्ये एंट्री केलेली आहे आणि आल्या आल्या समोरच आपल्याला आठ हे मोठे रॉकेट्स बघायला मिळतात. आणि ह्या बाजूला हिरोज अँड लेजंड्स म्हणून एक थिएटर शो होतो. आता आपण तो थिएटर शो बघूया.
केनेडी स्पेस सेंटर हे नाव एकोणीसशे त्रेसष्ट साली प्रेसिडेंट असलेल्या जॉन केनेडी यांच्या नावावरून देण्यात आले. या स्पेस सेंटरवरून आतापर्यंत दोनशे एकोणपन्नास रॉकेट्स लॉन्च करण्यात आलेले आहेत. अंतराळात जाणारा अमेरिकेतला पहिला माणूस ॲलन शेफर्ड किंवा चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणारा नील आर्मस्ट्रॉंग याच लॉन्च पॅडवरून अंतराळात गेला होता.
Rendezvous, docking, and operating combined spacecraft was a key element of the Apollo strategy. We want to improve that ability on Gemini eight. Our orbit was primarily over ocean areas, out of range of flight controllers and tracking stations. We were on our own.
Nineteen sixty टूमध्ये नासाने जे मर्क्युरी मिशन केलं होतं त्याचे हे कंट्रोल रूम आहे. हे सगळे त्या काळातले जे कम्प्युटर्स किंवा स्क्रीन्स असतील किंवा हा टेलिफोन झाला, हा टेबल झाले, हे खूप सारी बटणं हे नाईन्टीन सिक्स्टी टूचे आहेत, जेव्हा ते मर्क्युरी मिशन करत होते त्या काळातलं. एकोणीसशे एकसष्ट साली एका अंतराळवीराने घातलेला हा स्पेस सूट आहे. आतमध्ये जी मूवी दाखवली ती खूप छान होती. थ्री डी मूवीसुद्धा मी बघितले. आतमध्ये बरेचसे अंतराळवीरांचे फोटो होते आणि हिरोज अँड लेजंड्स म्हणजे जे कोणी अंतराळवीर होते ज्यांनी स्पेसमध्ये जाऊन किंवा खाली राहूनसुद्धा स्पेसमधले संशोधन केलं त्यांचे माहिती इथे त्यांनी दाखवली होती. तर हे एक शटल कॅप्सूल आहे, ह्यामध्ये बसून अंतराळवीर वरती गेला होता आणि आतमध्ये जागा किती छोटी आहे बघू शकतो. हे त्याचं डमी रूपांतर केलेलं आहे आणि खरंच इथे बसल्यावर सुद्धा फील येतंय की आपण ते महसूस करू शकतो त्यावेळेस तो ते अंतराळवीर कसे गेले असतील.
जागा खूप छोटी आहे. इथे जे मागे आहे ते इंटरनॅशनल स्पेस सेंटर. कोण कुठल्या कुठल्या देशाचे आहेत त्यांचे ते फ्लॅग्स आहेत. Belgium, Canada, Denmark, France, Germany, Italy, Japan, Netherland, Norway, Russia, Spain, Sweden, Switzerland, United Kingdom, United States. Hope so India पण लवकर येईल.
इंटरनॅशनल स्पेस स्टेशन हे माणसाने बनवलेले सगळ्यात मोठे कृत्रिम उपग्रह आहे, जे एका फुटबॉल ग्राउंडपेक्षाही मोठे आहे. पृथ्वीपासून तीनशे पन्नास किलोमीटर उंचीवर असणारे हे अंतराळ स्थानक ताशी सत्तावीस हजार किलोमीटर एवढ्या वेगाने पृथ्वीभोवती फिरते. म्हणजेच फक्त एक्क्याण्णव मिनिटांमध्ये ह्याची पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण होते. आपल्या भारतीय वंशाची अंतराळवीर सुनीता विल्यम्स सुद्धा आता सध्या ह्याच इंटरनॅशनल स्पेस सेंटरमध्ये आहे.
इथे स्पेस शॉपसुद्धा आहे. इथे सोविनियर्स, कपडे किंवा स्नॅक्स, बॅग्स, कॅप्स अशा भरपूर गोष्टी भेटतात. भरपूर मोठं आहे. बघतो आता इथून आपल्याला घेण्यासारखं काही आहे का. हे सोविनियर मला आवडलेलं आहे आणि ह्याच्यावर लिहिलं आहे Kennedy Space Center three two one lift off. एक या जागेची, या केनेडी स्पेस सेंटरची एक आठवण म्हणून मी हे घरी घेऊन जातो आहे.
त्यानंतर आपल्याला वीस मिनिटाचा बसचा प्रवास करून केनेडी स्पेस सेंटरमध्येच असलेल्या एका दुसऱ्या म्युझियममध्ये जावं लागतं. त्या म्युझियमकडे जाताना जगातली सगळ्यात मोठी वाहन बनवणारी बिल्डिंग आपल्याला बघायला मिळते. ही फक्त एकच मजली बिल्डिंग आहे. ह्या बिल्डिंगमध्येच रॉकेट्स बनवले जातात आणि ह्याच बिल्डिंगचा दरवाजा हा जगातला सगळ्यात मोठा दरवाजा आहे.
This is the firing room, launch control for the Apollo missions. This is not a mock-up. These are the very consoles we sat at when men first took off to fly to the moon. Earlier in the morning, astronauts Frank Borman, Jim Lovell, and Bill Anders had made their final preparations before taking that long ride out to the waiting spacecraft. The minimum safe distance from a Saturn five at liftoff was three miles.
T minus fifteen, fourteen, thirteen, twelve, eleven, ten, nine. We have ignition sequence start. The engines are armed. Four, three.
इथल्या काचा पण हलतात आणि या सीटा सुद्धा व्हायब्रेट होत आहेत.
We have liftoff. Liftoff at seven fifty-one A M Eastern Standard Time. We have cleared the tower.
असं वाटतंय खरंच बाहेर रॉकेट उडतंय की काय, एवढा डेंजर फिलिंग्स आहे.
मित्रांनो, आपण थिएटरमध्ये जे चंद्रावर गेलेलं रॉकेट बघितलं ते ओरिजिनल ते रॉकेट हे आहे अपोलो. कसलं मोठं आहे आणि याचे थ्रस्ट बघा, इथून ती मोठी जी आग बाहेर येते ते इथून येते. भरपूर मोठं असं हे रॉकेट आहे. हे रॉकेट तीन पार्टमध्ये डिवाइड होतात आणि इकडे त्याचा सगळ्यात वरचा पार्ट आहे, फर्स्ट लेवल, आणि ह्या पार्टमध्येच अंतराळवीर बसतात. हा सगळ्यात वरती असतो रॉकेटच्या, जो अंतराळात वरती जाऊन या रॉकेटपासून वेगळा होतो. नासाने हे जे रॉकेट चंद्रावरती पाठवलं होतं त्यामध्ये दोनशे वीस फायटर जेट्स आणि सात हजाराहून जास्त एफ वन रेसिंग कार्स एवढी पॉवर होती. आणि तसंच Kennedy Space Center जी हा जो हा एरिया आहे ते चालवण्यासाठी जेवढी एक हजार तीनशे तेहतीस दिवस इलेक्ट्रिसिटी लागेल तेवढं हे रॉकेट मूनवरती नेण्यासाठी लागलं होतं. तर हे रॉकेट कसं काम करतं ते मी तुम्हाला सांगतो. इथे छोटंसं डमी बनवलेलं आहे, का त्याच्यावर मी तुम्हाला समजावतो. या रॉकेटचे तीन पार्ट्स असतात. हा खालचा पहिला बूस्टर जो एका अल्टिट्यूडनंतर इथून हा सेपरेट होतो. नंतर ह्याच्यामध्ये जे फ्यूल होतं त्या फ्यूलच्या मदतीने रॉकेट अजून वरती जातं आणि त्यानंतर हे जे कॅप्सूल आहे त्या कॅप्सूलमध्ये ॲस्ट्रॉनॉट्स जे आहेत ते बसलेले असतात. आणि काही अंतरानंतर वरती जेव्हा गेल्यानंतर हा हे जे खालचं बूस्टर आहे ते सुद्धा वेगळं होतं आणि फक्त हा जो पुढचा भाग आहे तो फक्त अंतराळामध्ये चालत राहतो. काय टेक्नॉलॉजी असेल ना.
A problem with the onboard computer. one thousand feet, and Neil Armstrong can see that the computer is proposing to put them down in a dangerous place. That landing site is full of boulders. If they land there, they will never take off again. At three hundred fifty feet, Armstrong ignores his computer navigation and veers away from the rocky landing site with no time to explain to Mission Control.
Okay, all flight controllers in cut.
In Mission Control, everybody is stunned. At three hundred feet, the Eagle has left its flight plan and taken off at full speed across the face of the moon. A short time later, history is made again.
Okay, Neil, we can see you coming down the ladder now.
For one incredible moment, we are one people with one history, watching our destiny unfold.
That's one small step for man, One giant leap for mankind.
It was a moment shared by an entire world.
Wow, what a flight! What a view, isn't it, John? Absolutely unreal.
The first mission had stayed for only one day, but over the next three and a half years, five more Apollo missions visited the moon, and with each one, we stayed longer, roamed further, and discovered more.
Wow! Woo! Sorry, Charlie. Beautiful. I gotta keep my eye on the driver.
I never thought when I was a kid building rockets, you know, in high school, that we would go to the moon, you know, before the end of the
I was strolling on the moon one day in a very, very month of December, May. Look at the size of that rock! That is the best sample we got. Just don't stub your toe.
We have got to understand that as a people, we need to stretch. We need to reach beyond our grasp. We need to strive to do things that seem impossible because in the accomplishment of them,
he G machine आहे या मशीनीमधून ॲस्ट्रॉनॉट्सने चंद्रावरती लँड केलं आणि ती मशीन आता इथे डिस्प्लेसाठी ठेवलेली आहे. आणि मला खूप असं छान वाटतंय कारण की वन्स इन अ लाईफ असं मी हा आता एक्सपिरियन्स घेणार आहे. कदाचित आयुष्यात हे परत नाही, माझ्याकडून तर पॉसिबलच नाही आहे, पण तो एक्सपिरियन्स मी घेणार आहे. ते म्हणजे इथे चंद्रावरून आणलेला छोटासा दगडाचा पीस आहे, त्या दगडाच्या पीसला आपण हातसुद्धा लावू शकतो. चंद्रावरून आणलेला हा दगड. अपोलो सेव्हन्टीन जेव्हा मिशन पास झालं तेव्हा जॅक स्मिथ या ॲस्ट्रॉनॉट्सने हा छोटासा सतरा ग्रामचा चंद्रावरचा दगडाचा पीस तिकडून घेऊन आणला होता. The real moonstone. नासाचं जे मेन ऑपरेशन ऑफिस होतं त्या ऑफिसपासून त्या लॉन्चिंग पॅडपर्यंत ह्या व्हॅनमधून ॲस्ट्रॉनॉट्सला आणलं जायचं. या व्हॅनचा उपयोग एकोणीस मिशनसाठी केला गेला. ॲस्ट्रॉनॉट व्हॅन हे चंद्रावर घालून गेलेलं स्पेस सूट आहे. इकडे चंद्रावर घालून गेलेली बुटं आणि हेल्मेट, चंद्रावरती चालवलेली गाडी. एकोणीसशे एकाहत्तर साली चंद्रावरून आणलेला हा दगड आणि एकोणीसशे बहात्तर साली चंद्रावरून आणलेला हा बेसॉल्टचा दगड सुमारे तीनशे सत्तर करोड वर्ष जुना असेल असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. तसेच अंतराळवीरांनी अंतराळात घातलेले काही जॅकेट्स आपल्याला तिथे बघायला मिळतात.
Good morning. We're going to create America's next spacecraft. It's going to launch like a rocket and land like an aeroplane, and it's going to be reusable. Can't do that with a rocket. It's not a rocket. It's a shuttle.
S R B separation confirmed.
thirty-three missions, twenty-six years, over one hundred twenty-six million miles. Atlantis, welcome home.
मित्रांनो, आतमध्ये आपण जो व्हिडिओ बघितला त्यात जे शटल दाखवलं होतं, ज्या शटलमध्ये बसून ॲस्ट्रॉनॉट्स अंतराळात गेले होते आणि पुन्हा आले, सक्सेसफुली पुन्हा आले, ते ओरिजिनल ते शटल हे आहे. कसलं भारी! हेच ते ओरिजिनल शटल आहे जे एका रॉकेटच्या मदतीने अंतराळात पाठवलं गेलं आणि नंतर ते अंतराळात फिरून पुन्हा सेफली ॲस्ट्रॉनॉट्सला घेऊन पृथ्वीवर आले. आणि ज्या इंजिनिअरिंगनी स्ट्रक्चर बनवलं होतं ते ह्या शटलचं ते हे आहे. आपण व्हिडिओमध्ये सुद्धा हे बघितलं होतं. तर हेच ते ओरिजिनल त्याचं डिझाईन आहे. वरती जाऊया. आणि ह्या शटलमध्ये तीन मेन इंजन्स आहेत आणि ते thirty seven million horse power एवढी एनर्जी प्रोड्यूस करतात. That's huge. एका शटलच्या आतमध्ये काय काय असतं ते इथे दाखवलं आहे. खूप सारी बटणं आहेत तिथे, खूप सारी, हाय, भरपूर बटणं आहे आणि एक चुकीचं बटन आणि त्या ॲस्ट्रॉनॉटचा जीव गेला आणि लाखोचं नुकसान. एक चुकीचं बटन. भरपूर सारी बटणं आहेत तिकडे आणि भरपूर सारा अभ्यास करावा लागत असेल त्या ॲस्ट्रॉनॉट्सला. त्या लोकांना खूप हार्डकोर ट्रेनिंगमधून जावं लागतं, तेव्हा असंच कोणी ॲस्ट्रॉनॉट्स नाही बनत. आणि बाय the ॲस्ट्रॉनॉट्सला सॅलरी किती असते, त्या काळी किती होती माहिती आहे का तुम्हाला? माहीत असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओच्या शेवटी तर मी सांगेलच. हे जे शटल आहे ते त्रेचाळीस पॉईंट एकवीस अंशावर असं त्यांनी प्लेस केलेलं आहे, कारण की याचा अर्थ असा आहे की फायनल काउंटर जसं की ten nine eight seven six five four three two one म्हणून four three two one forty three point twenty one अंशावर हे प्लेन असं झोकवून त्यांनी असं ठेवलेलं आहे. मस्त. आणि हे ओरिजिनल टायर्स जे S T S one thirty फायसाठी वापरले होते.
तुटलेल्या रॉकेट्सचे अवशेष आहेत ते.
मी चंद्रावर जाऊ तरी नाही शकत, पण चंद्राला टच करून फील करून आल्याचा मला अनुभव भेटला, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज खूप सारी माहिती भेटली सायन्सविषयी, अजून मला कुतूहल निर्माण झालं, अंतराळातल्या भरपूर गोष्टी समजल्या, काही तिकडून आणलेल्या लाईव्ह गोष्टी मला बघता आल्या. खूप लकी वाटतं आज मला, मी चंद्रावरून आणलेल्या दगडाला सुद्धा टच केलं. आणि तुम्हाला चान्स भेटला तर नक्की या इकडे, खूप छान वाटलं. ज्यांना कोणा कोणाला अंतराळातलं जाणून घ्यायचं उत्सुकता आहे, नक्की लाईफ कशी आहे अंतराळामध्ये, त्यांनी नक्की यावं. बऱ्याच ठिकाणी व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती, त्याच्यामुळे मला त्या गोष्टी दाखवता आल्या नाहीत. आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला जर काय अंतराळातले काही क्वेश्चन्स असतील युनिक, जसे की एलियन्स आहेत की नाही, असे विचित्र काही, किंवा खरंच माणूस कुणाच्या तरी स्वप्नात आहे का, किंवा खरंच माणूस आहे का, किंवा माणूस आपण केवढे आहोत, असे काही प्रश्न मला तरी पडत असतात. तसे तुम्हाला काही युनिक प्रश्न पडत असतील तर नक्की ते कमेंट्समध्ये कळवा, आपण त्याच्यावर डिस्कशन करू. आणि तिकडे माझी बस वाट बघते, नेहमीप्रमाणे उशीर झालेलाच आहे. आणि आयुष्य या अंतराळासारखंच खूप सुंदर आहे. फिरून फिरून खूप भूक लागली राव. इकडे यायचं म्हणून सकाळी तीन वाजता काम चालू केलं, पटपट काम उरकून सात वाजता संपवलं. इथे सुट्टी वगैरे तसं काही नसते, रोजचं काम चालूच असतं. तरी पण फिरायची आवड आहे म्हणून आपला टाईम आणि काम ॲडजस्ट करून फिरतोय मस्त. भूक लागली, आता मोनॅको खातो. तुम्ही हा बाहेरचा पावसाळी व्ह्यू एन्जॉय करा.